नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे हार्दिक पांड्या यांच्या घटस्फोटाबद्दल. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की घडलं काय. हार्दिक पांड्या आणि नताशा स्टानकोविक यांच्या विभक्त होण्याच्या बातम्या सोशल मीडियावरती जोरात चर्चेत होत्या. त्यांच्या नात्यातील तणाव आणि संभाव्य घटस्फोट यामुळे फॅन्समध्ये आणि सगळ्यांमध्ये कुतूहल आणि चिंता वाढली होती. हार्दिकच्या एका महिला फॅनसोबतच्या फोटोमुळे खूप अफवा पसरल्या होत्या, पण त्या फॅनने स्पष्ट केलं की ती केवळ त्याची फॅनच होती. आणि नताशाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हार्दिकचे नाव काढून टाकले होते आणि काही फोटो डिलीट केले होते. पूर्वी ती तिच्या इंस्टाग्रामवर नताशा स्टानकोविक पांड्या असं लिहायची, पण नंतर तिने ते नाव काढून टाकले होते. स्पष्ट विधान तिने केले नव्हते आणि हार्दिककडूनही कोणते औपचारिक विधान आले नव्हते. त्यामुळे त्यांच्या नात्याबद्दल अजूनही संभ्रम कायम होता. तसेच सध्याच्या झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये हार्दिकच्या आणि टीमसोबत प्रवास करत नसल्यामुळे देखील चर्चांना बळ मिळाले होते. तो टीमच्या पहिल्या बॅचसोबत प्रवास करणार होता, पण त्याच्या अनुपस्थितीमुळे आणखी चर्चांना तोंड फुटलं होतं. हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सच्या I P L दोन हजार चोवीसच्या कामगिरीत देखील त्रासला होता आणि त्याची व्यावसायिक जबाबदारी खूप कमी झाली होती. आर्थिक व्यवस्थेवरून देखील तणाव निर्माण झाला होता, जिथे नताशा हार्दिकच्या संपत्तीचा मोठा हिस्सा मागू शकते अशी अफवा होती. सत्तर टक्के मागू शकते ही सगळ्यांमध्ये अफवा होती, ज्यामुळे या घटनेची गंभीरता वाढली होती. नताशा स्टानकोविकला एका फिटनेस ट्रेनरसोबतही स्पॉट केल्याने अनेक चर्चांना उधाण आले होते, पण त्यांचा संबंध फक्त मैत्रीपर्यंत होता असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. मे दोन हजार वीसमध्ये विवाह झाल्यानंतर हार्दिक आणि नताशा यांनी फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा विवाह केला होता आणि त्यांना एक मुलगा होता जो खूप लवकर झाला त्याला. त्यांच्यातील तणावामुळे त्यांचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन प्रभावित झाले होते. त्यांच्या घटस्फोटाच्या अफवांमुळे फॅन्स आणि आपल्यामध्ये चिंता आणि कुतूहल वाढलेच होते. तसंच आज अठरा जुलै दोन हजार चोवीस अखेरीस हार्दिक आणि नताशा यांनी सोशल मीडियावर त्यांच्या विभक्त होण्याची घोषणा केलीच. या घोषणेमुळे फॅन्समध्ये मोठी चर्चा झाली आणि त्यांच्यावर नात्यावर खूप प्रतिक्रिया उमटल्या गेल्या. हार्दिक आणि नताशा यांच्या नात्यातील तणाव आणि हा आर्थिक व्यवस्थांमुळे कदाचित हा त्यांनी डायव्हॉर्स घ्यायचा निर्णय घेतला असेल. तर आपण त्यांच्या या निर्णयाला सपोर्ट करू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.